व्यवस्थापन पाडण्याचं षडयंत्र या राज्य सरकार या तथाकथित समाजसेवकांच्या माध्यमातून घडवून आणत आहे. इथल्या हजारो लोकांना बेघर करण्याचं कट कारस्थान इथलं सरकार रचत आहे आणि याही घटनेचा विरोध आजच्या या मोर्चामध्ये केला जात आहे. म्हणून आज आपण प्रगती पक्षांच्या वतीनं या अनेक मूलभूत प्रश्नांच्या वती माध्यमातून प्रश्न घेऊन या नगरपालिकेवरती आज आलेलो आहोत. स्मार्ट मीटर सक्तीची योजना राबवली जात आहे. आपल्या घरामध्ये जे वीज मीटर आहे ते चांगलं चालू असलेलं चांगल्या स्थितीतलं वीज मीटर काढून त्या ठिकाणी कुठल्यातरी ठेकेदाराचं, कुठल्यातरी कंपन्यांचं पोट भरण्यासाठी स्मार्ट मीटरची योजना लागू केलेली आहे. आणि अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर लावलेले आहेत त्या त्या ठिकाणी हजारो रुपयांचं, लाखो रुपयांचं बिल सामान्य नागरिकांना आलेलं आहे. हे जे शोषण स्मार्ट मीटरच्या माध्यमातून केलं जाणार आहे, इथल्या भांडवलदारांचं पोट भरलं जाणार आहे. या स्मार्ट मीटर योजनेला देखील आजचा मोर्चा हा तीव्र विरोध करत आहे. आपल्याला मुबलक पाणी मिळत नाही, चांगलं दर्जेदार शिक्षण नाशिक महानगरपालिका या नाशिक महानगरपालिकेच्या शाळांमधून देऊ शकत नाही. आरोग्य सेवा इथली नाशिक महानगरपालिका चांगल्या पद्धतीने देऊ शकत नाही. आणि गेल्या 4 वर्षांपासून नागोबा बिळावरती जसं नागोबा बसलेला असतो, इथे एकही लोकप्रतिनिधी असताना इथे हे नागोबा बसलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून या संपूर्ण नाशिक महानगरपालिकेची, नाशिक शहराची लूट चालवलेली आहे. म्हणून आजचा मोर्चा या नाशिक महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधामध्ये देखील प्रचंड तीव्र असा आवाज या ठिकाणी बुलंद करणार आहे.
अंधश्रद्धा निर्मूलनच्या आशा लांडगे.
म्हणून आपण आजचं हे आंदोलन या ठिकाणी हे शेवटचं आंदोलन नाहीये.
2-2 मिनिटं करू.
2च मिनिटं, ज्यादा
व
आता कॉम्रेड नानाजी साहेबांनी आपल्याला
बोलतच नाही मी,
प्राध्यापकांना अशी वेळ
सांगितल्याप्रमाणे
थोडंच बोलेल.
सांगायची नसते.
आपण हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत आणि इथल्या भ्रष्ट प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आपल्या आंदोलनाची दारी अशीच वाढत जाणार आहे.
IMP बोलणार.
धन्यवाद. जय भीम, इन्कलाब जिंदाबाद.
अंधश्रद्धा निर्मूलनच्या आशाताई लांडगे दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करतात.
साथींनो, आपण सर्व इथे जे जमलो आहोत त्या आपल्या काही मागण्या आहेत आणि त्या मागण्या आपल्या जीवन मरणाच्या मागण्या आहेत. आपणास माहीत आहे की संपूर्ण नाशिक हे खड्डेमय झालेलं आहे. घरातून पाऊल बाहेर पडला की लगेच खड्डे दिसतात. संपूर्ण नाशिकमध्ये खड्डेच खड्डे आहे. नुसत्या नाशिकमध्येच खड्डे आहे असं नाही, तर संपूर्ण देशात, संपूर्ण राज्यात खड्डे आहे. प्रवास करायचा म्हणजे अंगावर काटा येतो. आणि दुसरं म्हणजे सगळीकडे स्मार्ट मीटर बसवायचं काम चालू आहे. आपल्या डॉक्टर डेलकरांनी सांगितलेलं आहे, आपण ऐकलं की या स्मार्ट मीटरमुळे आपल्याला डबल काय, कधी कधी ट्रिपल, कधी कधी अगदी फोर्थ इतकं आपल्याला बिल भरावं लागेल. आणि या स्मार्ट मीटरला आपण आताच आत्ताच नव्हे आजच आपण याला विरोध करूया आणि त्यासाठी जे काही फॉर्म्स आहेत ते फॉर्म्स आपण भरूया. आणि तिसरं म्हणजे जो जनसुरक्षा कायदा, की जो जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा कायदा नाही तर हा रौलेट ॲक्ट आहे की ज्यामुळे आपल्याला कुणालाही हे सरकार, हे देवेंद्र फडणवीसचं सरकार, हे अजित पवारचं सरकार, हे शिंदेचं सरकार आपल्याला जेलमध्ये टाकेल. आणि म्हणून आपण आजच या कायद्याला अगदी आपल्याला मरण आलं तरी चालेल, परंतु हा कायदा महाराष्ट्रात लागू झाला नाही पाहिजे. आणि आज संपूर्ण राज्यात सगळीकडे शहरामध्ये अगदी गावामध्ये देवाभाऊच्या ज्या जाहिराती लागलेल्या आहेत की ज्या बेकायदेशीर जाहिराती आहेत, याचा पैसा कुठून आला आणि कोणी दिला, तो तुमच्या आमच्या खिशातला पैसा आहे, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला शाळा असेल, कॉलेजेस असेल, सर्व प्रश्न शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या असतील, या सगळ्या गोष्टी आज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि हे जे सरकार आहे, हे जे सरकार आहे महायुतीचं सरकार, हे उलथवून टाकण्यासाठी आपण सगळ्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि या सरकारला आपण प्रश्न विचारले पाहिजे.
आयुक्त मॅडम नाही, चौधरी जवळ आपण जाऊ द्या मग, चौधरी बसून राहील, आपण जाऊ.
यासाठी आपण सर्व इथं जमा झालेलो आहेत. अजून बरेच प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण शहरामध्ये सगळीकडे कचरा आहे, शहरात कचरा मुक्त झालेला नाही तर कचरा युक्त झालेला आहे आणि होर्डिंग मुक्त नव्हे तर होर्डिंग युक्त झालेला आहे.
हॅलो, कोण?
हे सर्व प्रश्न जर मिटायचे असेल तर आपल्याला या सरकारविरुद्ध रस्त्यावर आलं पाहिजे.
मी कार्यक्रम करतो फोन, थोड्या वेळाने फोन करतो.
आज आपण ती सुरुवात केलेली आहे, आपण सर्व रस्त्यावर आलो आहोत आणि म्हणून मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर झोपडपट्टी न्याय मंचाचे नेते ॲडव्होकेट गणेश दहेज यांना विनंती करतो, आपण आपल्या 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचे.
एक पुढे, एक पुढे.
लाल सलाम मित्रांनो, आपल्या वस्त्यांवर स्वयंघोषित
समाजसेवक.
समाजसेवक.
समाजसेवक म्हणून जो दारू विक्रेता आहे अशा व्यक्तीला हाताशी धरून शासन गरिबांचे घरं उठवण्याचं आता षडयंत्र करत आहे. आणि या संदर्भात अनेक वेळा महानगरपालिकेकडे येऊनही याच्यावर कोणताही तोडगा अजून महानगरपालिकेने काढलेला नाहीये साहेब. या कारणासाठी प्रागतिक पक्षाच्या वतीने सर्वांनी मिळून आपण महानगरपालिकेवर आलेलो आहोत आणि आपला आवाज महानगरपालिकेच्या कानापर्यंत पोहोचूपर्यंत आपण अनेक वेळा इथून येऊन धडक्या मारणार आहोत, कारण हा आपल्या घरांचा प्रश्न आहे आणि तो महानगरपालिकेने सोडवलाच पाहिजे, यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आम आदमी पक्षाचे नेते ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे.
पुढे.
आजच्या या मोर्चाला जे जे बांधव सहभागी झाले आहेत मी त्या सगळ्यांचं पहिले आभार मानतो. कारण हा जो काही मोर्चा आहे हा मोर्चा कोणत्याही माणसाला पैसे न देता सगळे माणसं स्वतःहून आलेले आहेत. आता 2 दिवसांनी मोर्चे निघणार आहेत. ते मोर्चे सगळे भाडे करूनचे मोर्चे असणार आहे. भाड्याने पैसे देऊन लोक मोर्चा आणणार, मोर्चा करणार आहे. हा आपला मोर्चा आपल्या स्वतःच्या समस्यासाठी लोक आलेले आहेत. बरोबर आहेत का? स्वतःहून आलेले सगळे. आता आपल्याला सगळ्यात महत्वाचा विषय आहे, प्रत्येक जण प्रवास करतो. काय परिस्थिती झाली नाशिकची? सगळ्या रस्त्यांना खड्डे आहे, एक रस्ता चांगला नाही. आम्ही स्वतः सगळ्या नाशिक मधल्या खड्ड्यांचं संरक्षण केलं आणि या अधिकाऱ्यांना सांगितलं का हे जे काही खड्डे पडलेले आहेत या खड्ड्यांना जे जे अधिकारी दोषी आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने आम्ही हा पाठपुरावा करतोय, परंतु हे जे काही झोपेचं सोंग घेऊन घेत बसलेले जे काही सरकारचे प्रतिनिधी आहेत, जे प्रशासक आहेत, हे काहीही कारवाई करायला तयार नाही. जेव्हा जेव्हा चोर चोरी करतो आणि त्याच्यासोबत दुसरा चोर असतो तेव्हा तो एक चोर दुसऱ्या चोरावर कारवाई करत नाही. म्हणून आमचा स्पष्ट आरोप आहे, या नगरपालिकेमध्ये बसलेले अधिकारी हे चोर आहेत. कारण यांनी जर चोऱ्या केलेल्या नसत्या तर आमच्या रस्त्यांना खड्डे पडले नसते. बरोबर आहे? बरोबर आहे ना? कारण यांनी चोऱ्या केल्या म्हणून आमच्या रस्त्यांना खड्डे आहेत. आम्ही शाळांची तपासणी केली, शाळांमध्ये गेलो, शाळांची परिस्थिती बघितली तर मनपाच्या शाळा लाज वाटायला पाहिजे या अधिकाऱ्यांना. पत्र्याच्या शेडमध्ये लहान लहान मुलांना शिकवतात. या अशा मनपाच्या शाळा पाहिजे का? ज्या नाशिक शहराला स्मार्ट सिटी म्हटलं जातं त्या शहरामध्ये जर पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरत असतील तर या नाशिकचा जो शिक्षण मंत्री आहे त्या शिक्षण मंत्र्यांना सुद्धा लाज वाटली पाहिजे, त्यांनी डोळे उघडे केले पाहिजे आणि ह्या ज्या काही मनपाच्या शाळा आहेत यांची परिस्थिती सुधारली पाहिजे. काय छोटीशी मागणी आहे की शाळा सुधारल्या पाहिजे, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळायला पाहिजे. तसंच आम्ही जेव्हा नगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये गेलो तीच परिस्थिती आहे. अरे मग नक्की हे जे सरकार स्वतःला सांगतं का आम्ही खूप चांगला कारभार करतोय, आम्हाला लाडक्या बहिणींची काळजी आहे, अरे पण लाडक्या भाच्यांच्या शाळेचं काय, इथल्या गोरगरीब बांधवांच्या दवाखान्यांचं काय, यावरती कोण बोलणार?
आज नाशिकमध्ये देवाभाऊ आले. कोण आले? तर देवाभाऊंना मी सांगतोय, देवाभाऊ चला आपण खड्डे पाहू, आपण मिळून खड्डे पाहू. अरे खड्डे बघा, नाशिककरांना तुम्ही खड्ड्यात घातले. मी म्हणतो हे भाजपाचं आणि शिंदे सरकार आणि अजित पवार हे तिघांचं सरकार हे पनोती सरकार आहे. जेव्हापासून हे सरकार आले नाशिकचे खड्डे दिवसेंदिवस वाढायला लागलेले आहेत. आपल्याला ज्या ज्या लोकांमुळे आज आपल्याला त्रास होतोय, ज्या ज्या पक्षांमुळे आपल्याला त्रास होतोय, त्यांना आपल्याला येत्या पुढच्या निवडणुकांमध्ये एका ताकदीने एकत्र येऊन उखडून फेकावं लागेल. फेकावं लागेल का नाही? का फक्त मोर्चेच करणार आपण? आपल्याला यांना उखडून फेकावं लागेल. आज या मोर्चामध्ये सगळे जे काही प्रागतिक पक्ष, संघटना, सामाजिक संघटना सहभागी झालेल्या आहेत, मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपले मार्गदर्शक आदरणीय मुकुंद दीक्षित यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आज आपल्याला रस्त्यावर येऊन आपल्या मागण्या मांडाव्या लागतात, याच्यात सरकारची लाज जात आहे. आपण यांना पगार देतो आपल्या अडचणी दूर करण्यासाठी म्हणून, परंतु हे नुसता फुकटचा पगार खातात. यांना यांच्या अडचणी लक्षात आणून द्याव्या लागतात. हे अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि यांना हे केव्हा कळणार आहे? अरे आपण जनतेचा पगार खातोय आणि तुम्ही गेट बंद करून बसता, हे काय आहे? तिकडे शेतकरी आंदोलन करतात, तिथे तुम्ही काटेरी कुंपण टाकतात. तुम्ही लोकांचं ऐकण्यासाठी आहात का लोकांना लुटण्यासाठी आहात? खूप वाईट वाटतं मला की हे सगळे खड्ड्यांचे रस्ते, स्मार्ट मीटर मधनं होणारी लूट, आणि तुम्ही गोदा पार्क करतात की तो स्विमिंग टँक करतात. तुम्हाला गोदावरी नदी तुम्ही लोकमाता म्हणतात आणि लोकमाता म्हणतात तर मातेवर असा अत्याचार करतात. हे अत्यंत दुर्दैवी आहे. शिक्षण बाजारीकरण विरोधी मंच हे शिक्षणाचं काम करतं. मी मागे इथल्या कमिशनरांना म्हटलं होतं की देश जेव्हा बजेटच्या 6% शिक्षणावर खर्च करेल तेव्हा करेल, पण महापालिकेने करायला काय हरकत आहे? महापालिकेने बजेटच्या 6% खर्च जर शिक्षणावर केला तर नाशिकमधल्या 25 लाख लोकांच्या मुलांना अत्यंत दर्जेदार मोफत.